Audio Jungle. Audio Jungle.
भरधाव बसच्या धडकेत पादचाऱ्यांचा मृत्यू. अंजनी बुद्रुक बस स्टँडवर रात्री घडली घटना. बस चालकाविरुद्ध झाला गुन्हा दाखल. पायी जात असलेल्या एका पंचेचाळीस वर्षीय व्यक्तीस भरधाव बसने उडवले. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना चौदा मे रोजी रात्री घडली. अनिल शिवाजी चंदनशिव राहणार अंजनी बुद्रुक असे मृतकाचे नाव आहे. अनिल चंदनशिव हे गावातील बसस्थानकावर चौदा मे रोजी रात्री पायी जात असताना बस क्रमांक एम एच वीस बी एल अठ्ठावीस एक्क्याऐंशीच्या चालकाने बस भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून अनिल चंदनशिव यांना धडक दिली. यामध्ये ते गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी विनोद गोविंदा चंदनशिव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी बसच्या चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास ठाणेदार अमरनाथ नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sanjay Ghike हे करीत आहेत.